Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मोपेड व मोटारसायकल चोरी करून त्याचा रंग बदलून विक्री करणारा आरोपी गजाआड. ५,१२,००० रुपये किमतीच्या ९ मोटारसायकल जप्त. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात वाहन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी मोटारसायकल चोरी शोध पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेशित केले आहे. पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व पथकातील अंमलदार मोटारसायकल चोरांचा शहरात शोध घेत असताना पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी नामे सिद्धांत किसन सपकाळे, वय वर्ष 20, राहणार समतानगर, नाशिक यानं पंचवटी भागातून चोरी केलेली मोपेड गाडी त्याने संशयित इसम नामे मोहन अन्सारी यांच्याकडे डेटिंग पेंटिंग करण्याकामी लावली आहे. त्या अनुषंगानं 11 डिसेंबर रोजी 3:30 वाजता महिंद्रा सर्कल, सातपूर, नाशिक येथे सापळा लावून संशयित इसम नामे मोहन शाकीर अन्सारी, वय वर्ष 24, वडाळा रोड, नाशिक यास ताब्यात घेऊन विचारपूस करताच त्यांनी सांगितलं की आरोपी सिद्धांत सपकाळ यानं सदरील मोपेड चोरी करून ती डेटिंग पेंटिंग करण्यासाठी त्याच्याकडे लावली होती. मोपेडचा रंग बदलून ती विक्री करून आलेले पैसे दोघांमध्ये वाटून घेण्याचं आमच्यात ठरलं होतं. सदरची मोपेड जप्त करण्यात आली असून सिद्धांत सपकाळे यानं शहरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेल्या वाहने एकूण 5,12,000 रुपये किमतीच्या 9 वाहने जप्त करण्यात आली आहेत. आरोपी नामे मोहन शाकिबा अन्सारी, वय 24 वर्ष व जप्त केलेल्या मोटारसायकल पुढील तपासाकामी पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
गाडीचा पूर्ण हा पार्ट खोलला होता. त्याच्यानंतर हिचा कलर चेंज करायचा होता. तर त्याप्रमाणे ते कलर चेंज करायच्या आतच ही गाडी आपल्या ताब्यात भेटली आरोपीकडून आणि तशीच आम्ही ती फिट केली आणि ऑफिसला घेऊन आलो आरोपीसह.
नाशिक पोलीस आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे वाहन पथकाचे इन्चार्ज मुक्तेश्वर लाड व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी गुन्हे जे चोरी जातात त्यांचा शोध घेतला असता त्यांना प्रथमतः आरोपी सिद्धांत सपकाळे हा डिटेक्ट झाला होता. त्यानंतर त्यांनी इसम मोईन अन्सारी याला ताब्यात घेतलं होतं. हे आरोपी मोपेड आणि मोटरसायकल यांचा रंग बदलून विक्री करत होते. अशा एकूण त्यांनी 9 गाड्या टू व्हीलर जप्त केलेल्या आहेत. एकूण 5.5 लाखाचा मुद्देमाल त्यांनी जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या तपास पुढे चालू आहे.
सर, हा
सराईत गुन्हेगार आहे आणि त्याच्यावरून त्यांनी तपास केलेला आहे.
वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, Nashik.